आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
सांगलीच्या शंभर फुटी परिसरातील रमामाता नगर येथे सतरा तारखेला कुदळे कुटुंबियांवर मुल्ला कुटुंबियांच्याकडून भ्याड हल्ला झाला. या हल्ल्यात माझा भाऊ शुभम कुदळे हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर समर्थ हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आमच्या शेजारी राहणाऱ्या रफिक मुल्ला यांनी वहिवाटीची जमीन यावर हरकत घेत आहेत आणि आम्हाला आमच्या जागेत जाण्यापासून रोखत आहेत. कंपाऊंड मारून जमीन आमची स्वच्छ करत असताना बेकायदेशीर जमाव जमवून आमच्या कुटुंबावर प्राणघातक हल्ला केलाय आणि आम्हाला जातीवाचक शिवीगाळ करत आमच्या महिलांनाही चुकीच्या पद्धतीने त्रास देण्याचं काम मुल्ला कुटुंबीय करत आहेत. आम्ही जमीन विकावी किंवा मोकळी करून जावे अशासाठी हे सर्व केलं जात आहे, असा आरोप जगदीश कुदळे यांनी केलाय. सांगलीमध्ये पत्रकार परिषदेदरम्यान जगदीश कुदळे बोलत होते. या हल्ल्यात माझा लहान भाऊ शुभम बाळासाहेब कुदळे गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर समर्थ हॉस्पिटलमधील I C यूमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणातील आरोपींना अद्याप अटक केली नाही. पोलीस प्रशासनाने आमच्या कुटुंबाला संरक्षण देऊन सर्व आरोपींना तात्काळ अटक करावी आणि कठोर शिक्षा करावी अशी मागणी जगदीश कुदळे यांनी केलाय. तर कुदळे कुटुंबियांना पोलिसांनी संरक्षण दिलं नाही तर सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि सर्व दलित संघटना एकत्र येऊन शिवशक्ती भीमशक्ती मिळून कुदळे कुटुंबियांना संरक्षण देणार आहे, अशी माहिती माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिली आहे. या पत्रकार परिषदेच्या दरम्यान माजी आमदार नितीन शिंदे, जगदीश कुदळे, अनिता कुदळे, मीना कुदळे यांच्यासह हिंदू एकता आंदोलनचे कार्यकर्ते आणि कुदळे कुटुंबीय उपस्थित होते.
जगदीश कुदळे, मी राहतोय शंभर फुटी रोड, रमामाता नगर, सांगलीमध्ये. तर सतरा मार्च रोजी मुल्ला कुटुंबियांच्याकडून आमच्यावरती जो भ्याड हल्ला झाला याबद्दल मी आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. आम्ही ज्या ठिकाणी राहतोय ती जमीन आहे महार वतनातली वर्ग दोनची जमीन. तर आमच्या शेजारी राहणारे रफिक मुल्ला व त्यांचं पूर्ण कुटुंब आम्हाला आमच्या वहिवाटीमध्ये, आमच्या जमिनीमध्ये हरकत करण्यास त्यांनी मज्जाव केला आणि आम्ही आमच्या जमिनीमध्ये कंपाऊंड मारून जमीन आमची स्वच्छ करत असताना बेकायदेशीर जमाव जमवून आमच्या कुटुंबावरती प्राणघातक त्यांनी हल्ला केलाय. तर ह्या हल्ल्यामध्ये माझा लहान भाऊ शुभम बाळासाहेब कुदळे हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याचा उपचार आता समर्थ न्यूरोलॉजी हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये आहे तो आत्ता. तर ह्या आत्तापर्यंतच्या घडलेल्या घटनेमध्ये सर्व आत्तिक आरोपींना आत्ता अद्याप अटक झालेली नाही. तर आमचं पोलीस प्रशासनाकडून एवढीच मा- एवढंच मागणं आहे की आमच्या सर्व कुटुंबाला अ, संरक्षण देऊन सर्व आटो आरोपींवरती अ, कारवाई करून त्यांना लवकरात लवकर अटक करा आणि त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी आम्ही सर्व कुदळे कुटुंबियांच्याकडून मी मागणी करतो.
तर त्या रफिक मुल्ला व त्यांच्या कुटुंबाकडून आम्हाला जातीवाचक शिवीगाळ आणि त्या कुटुंबाचा आमच्यासोबत जे वर्तन आहे ते अगदी आमच्या महिलांच्या बाबतीत असलेलं वर्तन आहे. तर त्या व्यक्तीसोबत चर्चा करायला गेले असता त्या व्यक्तीने डायरेक्ट आम्हाला जातीवरून शिवीगाळ केली. आणि दुसरी गोष्ट, त्या लोकांचा असा ठाम असं मत आहे की आम्ही ती जागा एकतर त्यांना विकून तर जावं किंवा खाली तर करावी, कारण ह्या गोष्टी ज्या घडतायत ही गोष्ट काय आमच्यासोबत पहिल्यांदा घडलेली नाही. काही वर्षापूर्वी आमचं मंडप डेकोरेशनचं जे दुकान आहे ती जागा बळकवण्यासाठी सुद्धा समाजाकडून किंवा काही समाजकंटकाकडून आमच्यावरती हल्ला झालेला आणि ते दुकान आमचं पेटवलं गेलेलं. त्यानंतर ही परत घटना झालेली आहे. तर ह्यामधून एकच निष्पन्न होतंय की आम्हाला तिथं राहायसाठी आता भरपूर मुश्किल झालेलं आहे आणि ह्या कुटुंबाकडून किंवा समाजकंटकाकडून आमच्यावर दबाव येतोय की आम्ही तिथं न राहिलं पाहिजे किंवा आम्ही तिथं घर सोडून गेलं पाहिजे. कारण त्यांचं जे आता वागणं आहे किंवा वर्तन आहे, आम्ही एकतर तिथं काय वहिवाट ठेवली नाही पाहिजे किंवा आम्ही आमच्या जमिनी हाय अशा त्यांना विकून आम्ही तिथं गेलं पाहिजे असं त्यांचा स्टँड आहे.
सतरा तारखेला <clears throat> Pakeezah मशिदीसमोर जे कुदळे कुटुंबीय राहते त्या कुदळे कुटुंबियावर भ्याड व भेकड हल्ला करण्यात आला. रफिक मुल्ला व त्याच्या कुटुंबियाकडून आणि शंभर दोनशेच्या जमावाकडून. त्यातल्या एका कुटुंबातल्या व्यक्तीला गंभीर जखमी तो आहे, तो दवाखान्यात सिरियस आहे. आणि त्या कुटुंबानं काल आमच्याकडं मागणी केली की आम्हाला संरक्षण मिळावं, आम्हाला हिंदुत्ववादी संघटनाने मदत करावी. ह्या रफिक मुल्ला कुटुंबानं त्यांना हिंदू महारानो इथून चालते व्हा आणि नाही जर चालते व्हाला तर तुमची घरं आम्ही जाळून टाकू अशा पद्धतीची धमकी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळं आम्हाला तुमच्याकडून संरक्षण पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी मागणी केली आहे. पोलिसांनी काही आरोपींना अटक केलेली आहे. उर्वरित आरोपींना ताबडतोब अटक करून त्यांना त्या ठिकाणी त्या कुटुंबाला संरक्षण पुरवावं. पाकिजा मशिदीजवळ जी पोलीस चौकी आहे ती तात्काळ सुरू करून त्या परिसरात जे नशेबाज आहेत त्या नशेबाजांच्यावर कारवाई करावी आणि त्याचबरोबर ही सर्व जमीन, त्या जमिनीवर जे हे मुस्लिम समाज राहतोय ती सम जमीन ही महार वतन जमीन आहे आणि त्या महार वतन जमिनीवर आ ट्रक पार्किंगचं आरक्षण आहे. हिंदू एकता आंदोलन पुढचं आता पाऊल उचलणार आहे, ते म्हणजे जर तुम्ही आमच्या हिंदूंना हिंदू महार नानो इथून चालते व्हा म्हणून म्हणत असाल तर ही महार वतन जमीन आहे. या महार वतन जमिनीवर जे ट्रक पार्किंग आरक्षण आहे ते ट्रक पार्किंग आरक्षण सरकारनं डेव्हलप करावं अशा पद्धतीची मागणी करून त्यांच्या सगळ्या जागा सरकारनं काढून घ्याव्यात यासाठी लवकरच हिंदू एकता आंदोलन एक व्यापक लढा उभा करणार आहे.
कुदळी कुदळे कुटुंबीय टाहो फोडून सांगतायत, आम्हाला स संरक्षण द्या, आम्हाला संरक्षण द्या. जर प्रशासनानं संरक्षण दिलं नाही तर सर्व हिंदुत्ववादी संघटना, दलित संघटना एकत्र येऊन, शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र येऊन ह्या कुदळे कुटुंबियांना संरक्षण देण्याचं काम भविष्यात करणार आहे.